नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Rani's Recipeमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर बघा मस्त की मळ्यातून छान ताज्या ताज्या अशा ह्या मिरच्या आलेल्या आहेत. आता ह्या मिरच्यांना वाळवणामध्ये भरवलं जातात. भरला म्हणजे भरतात, म्हणजे कशा आता हळद मीठ हिंगामध्ये छानपैकी भरतात. काही दही मिरची करतात, कोण भरलेली मिरची करते, पण आज मी फक्त साधं मीठ हिंग हळद ह्याच्यामध्येच मिक्स कशा करून या मस्त मिरच्या भरून घेणार. तर या ताज्या ताज्या मळ्यातून मस्त हिरव्यागार मिरच्या आल्या आहेत. ह्याच्यामध्ये दोन प्रकार असतात, बुटकी मिरची असते, उभी मिरची म्हणजे लांब मिरची असते. आता बघा मी इथं हळद मीठ हिंग घेतलेलं आहे आणि मिक्स करून घ्यायचं एकत्र करून. तुम्ही ह्याच्यात धना पावडर टाकू शकता, पण मी नाही टाकले. ह्याची चव खूप सुंदर असते. आता इथं बघा मध्ये चीर द्यायची आहे, दोन्ही बाजूला नाही द्यायचा, एकाच बाजूने द्यायची आहे आणि त्याच्यामध्ये हा मसाला मिक्स लावून घ्यायचा आहे. सगळ्या मिरच्यांना अशा चीर देऊन मस्त भरून घ्यायचे आहेत आणि छान सगळं झालं की एक साईडने असं सोपामध्ये किंवा लाकडी टोपला असतो असा बघा, त्याच्यामध्ये असं मस्त की घ्यायचा आणि मस्त वाळवून घ्यायचा आहे. त्यामुळे छान अशा मिरच्यांना चार पाच दिवस कडकडीत ऊन द्यायचं आणि ऊन दिला की मस्त की तयार होतात आपल्या ह्या वाळवणीतल्या सुक्या मिरच्या. ह्या मिरच्यांना श्रावणामध्ये, गणपतीमध्ये आमच्याकडे पावसाळ्यात खाल्ल्या जातात. एक नंबर चवीला होतात या, किंवा अशा जेवणाबरोबर उपवासाला वगैरे तळल्या जातात. ह्या मिरच्या नक्कीच करू बघा. साध्या सिंपल रेसिपी असतात, पण राणी रेसिपीला जाऊन बघू शकता कुठल्या कुठल्या छान छान रेसिपी मी टाकल्या आहेत वाळवणाच्या, मसाल्याच्या. पली बघा, उपवासाचे पली पापडी टाकलेले बटाटा साबुदाण्याचे, तेही जाऊन बघू शकता राणी रेसिपीला. आणि या मिरच्यांची रेसिपी आवडत असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. आता याला चार पाच दिवस छान कडकडीत ऊन दिला की ह्या मिरच्या तयार. मग तळायच्या मस्त तेलामध्ये आणि मिरची खायला तयार. भाकरीबरोबर भातावर कुस्करून खायला एक नंबर ही मिरची लागते. नक्कीच करून बघा आणि आवडत असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया.